नंदुरबार बाजार समितीत ओल्या लाल मिरचीने एक लाख क्विंटलचा टप्पा ओलांडला. मिरचीची आवक वाढल्याने मोठ्या प्रमाणावर विक्रीसाठी दाखल. आतापर्यंत एक लाख क्विंटल मिरची विक्री झाली आहे. मिरचीची आवक वाढल्याने मिरचीच्या दरात घसरण. सध्या मिरचीला दोन हजार पाचशे ते चार हजार पर्यंतचा दर मिळत आहे. नंदुरबार बाजार समितीत ओल्या लाल मिरचीची आवक वाढली असून आतापर्यंत एक लाख क्विंटल मिरचीची आवक आली आहे. मात्र गेल्या वर्षाच्या तुलनेत आवक अजूनही कमी आहे. परंतु सध्या हंगाम उशिराने सुरू झाल्याने आवकही उशिराने येत असून परंतु आवक चांगलीच वाढली असल्याने मिरचीने एक लाखांचा टप्पा ओलांडला आहे. नंदुरबार बाजारपेठ देशात दोन नंबरची ओल्या लाल मिरचीची बाजारपेठ म्हणून ओळख आहे. नंदुरबार जिल्ह्यात पाच हजार सहाशे सहा हेक्टर क्षेत्रात होते मिरची लागवड. गेल्या दोन हजार चोवीस वर्षातील मिरची उत्पादन तीन लाख पस्तीस हजार क्विंटल लाल मिरचीची आवक, पस्तीसशे ते सहा हजार लाल ओली मिरचीची प्रति क्विंटल भाव, सहा हजार पाचशे ते सोळा हजार पाचशे लाल सुकी मिरचीची प्रति क्विंटल भाव. यंदा दोन हजार पंचवीस वर्षातील मिरची उत्पादन पाच हजार ते बारा हजार लाल मिरचीचे क्विंटल भाव, पंचवीसशे ते पाच हजार दोनशे लाल ओली मिरचीची प्रति क्विंटल भाव, पंचवीसशे ते चार हजार लाल सुकी मिरचीची प्रति क्विंटल भाव. एक हजार क्विंटलने भाव कमी झालेत. यंदा एक लाख क्विंटल आवक कमी. नंदुरबार बाजारपेठेत नंदुरबार जिल्ह्यासोबतच शेजारील असलेल्या गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यासोबतच महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातून मिरची विक्रीसाठी दाखल होत आहे. मात्र गेल्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी मिरचीमध्ये प्रचंड घट जरी असली तरी मिरचीची आवक चांगली येत असल्याने एक लाख क्विंटलचा टप्पा ओलांडला आहे. हंगाम अजून महिनाभर सुरू राहणार असून यावर्षी किती मिरची येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.